नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी मराठी विषयाचे आपल्याला कोणकोणते वेगळे उपक्रम करता येतील हे पाहणार आहोत. पुस्तकांमध्ये दिलेल्या उपक्रमाव्यतिरिक्त आपण कोणते उपक्रम करू शकतो हे आपण पाहूयात. पहा, वार्षिक परीक्षेला तुम्हाला उपक्रम आणि प्रकल्पांना मार्क्स असतात. तुम्ही फाईलमध्ये वेगवेगळे स्टिकर लावता आणि उपक्रम करता. तर त्यासाठी पहा, दोस्त या पाठावर आधारित दोस्तमध्ये काय दिले आपल्याला, वासराची माहिती, मग पाळीव प्राण्यांची माहिती, हे तर बरेच जण करतात. तर त्याऐवजी आपण थोडंसं वेगळं काय करू शकतो, तर आपल्या परिसरातील उपयोगी पडणारे जे प्राणी पक्षी आहेत यांची चित्र जमवून त्यांची थोडक्यात माहिती लिहू शकतो. उदाहरणार्थ कावळा, मग कावळा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी कशा प्रकारे मदत करतो हे विद्यार्थ्यांनी स्वतःच्या भाषेमध्ये लिहायचं आहे की घाण जी ही पडलेली असते परिसरामध्ये ते कावळा खातो आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करतो. म्हणजे थोडक्यात कावळा आपल्यासाठी खूप उपयोगी आहे. त्याचप्रमाणे मधमाशी, मधमाशी फुलांमधील मध गोळा करते, त्याचबरोबर वनस्पतींचं प्रजननासाठी सुद्धा मदत करते. चिमण्या व इतर पक्षी काय पिकांवरील किडे खातात, गांडूळ जमीन भुसभुशीत करतात, त्यामुळे जमीन सुपीक होते. त्याचप्रमाणे गिधाडे आणि घार काय करतात, तर मेलेल्या प्राण्यांचे मांस खातात, त्यामुळे काय होतं, मेलेल्या प्राण्यांपासून दुर्गंधी पसरत नाही. अजून काय करता येईल आपल्याला, साप, साप काय करतात, उंदीर खातात, त्यामुळे धान्याची नासाडी आपल्या कमी होते. आता दुसरा जो पाठ आहे मधमाशीने केली कमाल, तर मधमाशीची माहिती मिळवा असा उपक्रम तुमच्या पुस्तकामध्ये दिला आहे. त्याऐवजी आपण मुंग्या, आता मुंग्या तुम्ही पाहता, मुंग्या या सतत कामामध्ये असतात. मग मुंग्या कुठे राहतात, काय काय करतात, त्यांचे काय प्रकार आहेत आणि त्या काय काम करत असतात याची माहिती मुलांनी मिळवायची आहे. ही तुम्हाला यूट्यूबला सहज उपलब्ध होते, ती माहिती मिळवा आणि लिहून काढा. आता रमाई भीमराव आंबेडकर यामध्ये महिलांची, थोर महिलांची चित्र मिळवून तुम्ही माहिती लिहू शकता. समाजासाठी काम करणाऱ्या विविध महिलांची माहिती तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवर सहज मिळून जाईल. यानंतर ट्रॅफिक दादा या कवितेवर तुम्ही काय करू शकता, तर पहा, रस्त्यावर चालताना तुम्ही काय काळजी घ्याल हे विद्यार्थ्यांनी स्वतःच्या भाषेमध्ये लिहायचं आहे की आपण रस्त्याने जेव्हा छोटी मुलं चालतात तेव्हा काय काय काळजी घ्यायची, इकडे तिकडे जायचं नाही किंवा मधूनच रस्त्याने पळायचं नाही या पद्धतीने. त्याच पद्धतीने रोपटे या पाठावर आधारित काय करू शकता, तर आपली जी जुनी झाडं आहेत, वड आहे, पिंपळ आहे, कडुनिंब, ही झाडं फार फार महत्त्वाची आहेत. तर त्यांचं जे महत्त्व आहे, त्यांची माहिती आहे ते तुम्हाला लिहून काढायची आहे. तर यांचे स्टिकर तुम्हाला दुकानांमध्ये सहज मिळतात, तर ते स्टिकर घ्या आणि फाईलमध्ये त्या त्या झाडांची माहिती लिहून काढा. वड आणि पिंपळ ही अतिशय सावली देणारी, उन्हाळ्यामध्ये सावली देणारी झाडं आहेत आणि पर्यावरणासाठी ही झाडं खूप महत्त्वाची आहे. पक्ष्यांना ही झाडं कशी उपयोगी पडतात आणि त्याचप्रमाणे संपूर्ण परिसरासाठी यांचं काय महत्त्व आहे हे तुम्हाला माहिती मिळून जाईल, ती तुम्ही शोधा आणि ती तुम्ही लिहून काढू शकता. तर या पद्धतीने पाठांमध्ये जे उपक्रम दिले आहेत त्या व्यतिरिक्त थोडेसे वेगळे उपक्रम आपण करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळतील.